बघा, सुरेश 10 किलोमीटर प्रतितास या वेगाने चालतो, पण प्रत्येक 1 किलोमीटर प्रवास केला की 5 मिनिटाची विश्रांती घेतो. या पद्धतीने 5 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यास सुरेशला किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो, त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न तो प्रत्येक 1 किलोमीटर प्रवास केला की 5 मिनिटाची विश्रांती घेतो. गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे 1 किलोमीटर याप्रमाणे असे इथं एका एका किलोमीटरचे 5 गाले तयार करा. हे काय तर हे 0 किलोमीटर, इथं पूर्ण झाला 1 किलोमीटर, इथं पूर्ण झाला 2 किलोमीटर, इथं पूर्ण होईल 3 किलोमीटर, इथं पूर्ण होईल 4 किलोमीटर, इथं 5 किलोमीटर. प्रत्येक 1 किलोमीटर पूर्ण झाला की तो विश्रांती घेतो. किती हो? 5 मिनिटं विश्रांती घेतो. म्हणजे इथं त्यानं 5 मिनिटं विश्रांती घेतली, इथं 5 मिनिटं विश्रांती घेतली, इथं सुद्धा त्यानं 5 मिनिटं विश्रांती घेतली सर, इथं त्यानं 5 मिनिटं विश्रांती घेतली. आता इथं 4 किलोमीटर पर्यंत ह्या विश्रांतीचे 4 गाले आले. आता तो 5 किलोमीटर ह्या त्याच्या निर्धारित ठिकाणी पोहोचला. मग आता 5 मिनिटाच्या विश्रांतीची गरज कुठं उरते? तर पोहोचल्यावर विश्रांतीचंच काम आहे, है ना. म्हणजे विश्रांतीचे फक्त गाले 4. मग विश्रांतीचा वेळ किती हा प्रश्न. विश्रांतीचा वेळ किती तर 5 गुणिला अंतराचे, विश्रांतीच्या अंतराचे गाले 4, म्हणजे विश्रांतीचा वेळ 20 मिनिट.
लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की या पद्धतीने 5 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यास सुरेशला किती वेळ लागेल? तुमच्या उत्तरासाठी इथं मांडणी करतो. सुरेशचा वेग आहे 10 किलोमीटर प्रति तास, म्हणजे एका तासाला तो 10 किलोमीटर धावतो. याचा अर्थ अर्ध्या तासाला 5 किलोमीटर. एका तासाला जर तो 10 किलोमीटर धावतो तर अर्ध्या तासाला तो 5 किलोमीटर धावणार, किंवा हा त्याचा वेग आहे की बाबा 5 किलोमीटर अंतर कापण्यासाठी त्याला अर्धा तास लागतो, म्हणजे 30 मिनिटं लागतात. मग उत्तर काय, तर हे अर्ध्या तासासाठी लागलेले 30 मिनिटं आणि हा विश्रांतीचा वेळ 20 मिनिटं, ही जेव्हा तुम्ही बेरीज कराल तेव्हा प्रश्नाचं उत्तर प्राप्त होते की या पद्धतीनं 5 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यास सुरेशला किती वेळ लागेल, तर 50 मिनिटं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघ सर निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नांचा सराव, आणि यामुळं होते काय की एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वासाचं बळ आमच्या अंगी निर्माण होते, जे यशाचा मूलमंत्र ठरते. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.